बघा, पंधरा हजार रुपये गुंतवून Aने एक व्यवसाय सुरू केला. काही महिन्यानंतर बी छत्तीस हजार रुपये गुंतवून व्यवसायात सामील झाला. वर्षाअखेरीस दोघांनाही जर समान नफा मिळाला असेल तर बी किती महिन्यानंतर सामील झाला असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? इथं ए आणि हा बी, भागीदारांची ही नावं. लेकरांनो, एनं पंधरा हजार रुपये गुंतवून व्यवसाय सुरू केला, या अर्थात एची जी मुदत आहे ती आहे बारा महिन्याची. आता गणित म्हणते काही महिन्यानंतर बी छत्तीस हजार रुपये गुंतवून व्यवसायामध्ये सामील झाला. दोघांनाही मिळालेला नफा सारखा आहे. लक्ष द्या, भांडवलाचं गुणोत्तर किंवा भांडवल गुणिला मुदत बराबर नफा हे सूत्र आहे. इथं छत्तीस हजार रुपये गुंतवून हा बी काही महिन्यानंतर व्यवसायात सामील झाला, त्याची इथं आपल्याला व्यवसायातील भागीदारीची मुदत विचारली. प्रश्न बी किती महिन्यानंतर सामील झाला. लेकरांनो, हे जे पद आहेत हे दोन पद, ह्या दोन राशी परस्परांना भागीला गणिताची मांडणी लक्षात घ्या. जसं की पंधरा हजार गुणिला बारा समोर बराबर छत्तीस हजार गुणिला हे यक्स काय, तर यक्स महिन्यासाठी इथं जी मुदत विचारली की बी किती महिन्यानंतर सामील झाला. उदाहरणार्थ हा बी यक्स महिन्यानंतर सामील झाला. आपण या बी ची मुदत, व्यवसायातील भागीदारीची मुदत शोधत आहोत. लेकरांनो, इथं पंधरा हजार गुणिला बाराकडे येताना हे छत्तीस हजार भागीला स्वरूपात का मांडावे लागतात हे तुम्हाला तीन तीनदा सांगायची गरज नाही. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. इथं शून्य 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 खलास खेळ. आता पंधरा बारा छेदस्थानी छत्तीस समोर यक्स, बार त्रि छत्तीस आणि तीना पाची पंधरा म्हणजे पाच बराबर यक्स. हे पाच म्हणजे काय, पाच महिने.
बी किती महिन्यानंतर सामील झाला सर? पाच महिन्यानंतर. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके ओके भागीदारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.